नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने मसाले भात कसा करायचा तो दाखवणार आहे. तर चला मग बघूया. भात करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी गोबी, गाजर आणि बटाटा हे चिरून चांगले स्वच्छ धुवून घेतले आहे. तुम्हाला जे भाज्या आवडतात त्या तुम्ही यूज करू शकता. अर्धा कांदा, कढीपत्ता, टोमॅटो. मी इथे 3 छोट्या वाट्या तांदूळ धुवून याला भिजू ठेवला आहे एक 5-10 मिनटं. आणि ही आलं लसणाची पेस्ट. बस एवढं साहित्य आपल्याला पाहिजे. आता आपण फोडणी करून घेऊया. मी एका कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. मी हा मसाले भात बिना कोणता खडा मसाला यूज केल्या शिवाय हा मसाले भात करणार आहे. तेल तापलं की याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया आणि जिरं टाकूया. जिरं मोहरी व्यवस्थित झाले की यात आता कांदा टाकून घेऊया, उभा चिरला कांदा. ही रेसिपी पटकन होणारी आहे. कढीपत्ता, कढीपत्ता नक्की वापरा. कढीपत्ता खूप गुणकारी आहे आपल्यासाठी. आहारामध्ये ज्यात तुम्ही टाकू शकता त्यात त्याचा यूज करणं आवश्यक आहे. आता कांदा व्यवस्थित परतून घेऊया. ही डिश सगळ्यांची फेवरेट आहे, मसाले भात. आता याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया, म्हणजे कांदा आणि आलं लसूणची पेस्ट हळूहळू व्यवस्थित शिजते. याला छान आता सगळ्यांचा कच्चेपणा जाईल तिथपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आलं लसूण इथे व्यवस्थित झालं आहे, हे बघा. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका की तुम्हाला किती तिखट हवं आहे. आणि धनेपूड.
यांना पण छान मिक्स करून घेऊया. आम्ही खडे मसाले खूप कमी यूज करतो जेवणामध्ये, शक्यतो नाहीच यूज करत, म्हणून एकदम सिंपल पद्धतीने माझा हा मसाले भात आहे. आता याच्यात आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता टोमॅटोला आपण छान परतून घ्यायचं. आता मसाले जळू नये म्हणून मी याच्यात थोडं पाणी टाकते, म्हणजे मसाले पण शिजतील आणि जळणार पण नाही. आता हे छान टमाटर होऊ द्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मसाले भातला मीठ थोडं जास्त याच्यामध्ये टाका, कारण की भात आणि भाज्या ह्या दोघांना लागेल असं, कारण की भात शिजून थोडा जास्त होतो तर मग त्याला पूर्णपणे लागायला पाहिजे, म्हणून मग त्या हिशोबाने तुम्ही मीठ तुमच्या प्रमाणाने टाकू शकता. इथे आता आपला मसाला व्यवस्थित झाला आहे. आता याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी आपल्या भाज्या टाकून घेऊया. भाज्या जास्त वापरायच्या, तुम्हाला जे पण भाज्या आवडतात त्या हिशोबाने. आता माझ्याकडे ह्याच अवेलेबल होत्या म्हणून मी हे टाकत आहे. यांना छान मिक्स करून घेऊया. बघा किती छान कलर आलेला आहे. आपला ऋतू कोणता आहे त्या हिशोबाने आपण मसाले वापरायचे असं मला वाटतं. उन्हाळ्यात जास्त गरम मसाले वापरू नये, ते उष्णता तयार करतात. भाज्या एकजीव झाल्या याच्यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेऊया. दोन्ही भाज्या आणि तांदूळ सोबतच टाका, म्हणजे ते एकत्र मसाला छान मिक्स होतात. हे बघा, आता आपल्याला फक्त या तांदळाला व्यवस्थित भाजायचं आहे. हा जेवढा व्यवस्थित भाजला जाईल हा तेवढाच छान भात होतो, एकदम मोकळा आणि मऊ.
आता भाज्या आणि तांदूळ व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आता इथे बघा, आपला भात व्यवस्थित असा, हा तांदूळ बघा कसा छान परतला गेला आहे. जेव्हा त्याच्यातला ओलावा कोरडा होऊन जातो, निघून जातो, तेव्हा समजून जायचं की आपले तांदूळ आता व्यवस्थित परतला गेला आहे. हे खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे मसाला भातामधली, की तांदूळ आणि भाज्या व्यवस्थित जेवढा जास्त परतल्या जाते तेवढा भात सुंदर सुरेख होतो. हे बघा, असा मोकळा मोकळा होऊन जायला पाहिजे आणि कमी फ्लेमवरच याला परतायचं. आता पाण्याचं प्रमाण सांगते, मी गरम पाणी टाकत आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते, एक वाटी फुल हे तांदूळ घेतले होते एक वाटीने, आता ह्याच वाटीने आपण पाणी टाकून घेऊ. गरम पाणी टाकायचं. तुम्ही गरम पाणी टाकू शकता, थंड. मी गरम पाणी वापरते, म्हणजे भात चांगला पण होतो लवकर आणि याची चव नाही जात. हे 2 वाट्या पाणी आपण भाजी आणि भात दोन्ही असं व्यवस्थित शिजेल या प्रमाणाने टाकायचं. यात 1 चम्मच साजूक तूप टाकायचं. खूप छान याला स्वाद येतो तुपाने. तुपानंतर त्याच्यामध्ये 1 चम्मच दही टाकायचं. दहीने खूप छान स्वाद येतो, दही अवश्य टाका. आता दहीला पण छान आपण मिक्स करून घेऊया. आता याला आपण झाकण लावून घेऊया आणि याला छान 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2-3 शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करून द्यायचा आणि थंड झाल्यानंतर आपला मसाले भात रेडी आहे. आता कुकर आपला थंड झाला आहे, तर आपण चेक करून बघूया कसं झालं. याच्यावरतीच कोथिंबीर टाकून घेऊया पहिले. एकदम मस्त झालेलं. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. बघा, एकदम मऊसूद शिजला आहे आपला भात. रंग, त्याचा स्वाद तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. बघा किती यम्मी वाटायला लागला आहे. छान. आपला मस्त मसाले भात एकदम रेडी आहे. बघा, तुम्ही याला कढीसोबत, ताकासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. एक नंबर झालेला आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने हा मसाले भात करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला.